आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळा आणि मेथीचे पौष्टिक असे थालीपीठ, जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. नमस्कार, मी आहे ज्योती पवार. JYOTI'S Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe मराठीला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील.
थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक दुधी भोपळा घेतला आहे, त्याची सालं काढून घ्यायची आहे आणि दुधी भोपळा स्वच्छ धुवून नंतर त्याचा किसणीने किस करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 8-9 हिरव्या मिरच्या आणि 8-9 लसणाच्या पाकळ्या जाडसर वाटून घ्यायच्या आहेत. आता एका मोठ्या वाटीमध्ये 1 वाटी बाजरीचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. आता यात टाकूया लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते धुवून बाजूला ठेवलेलं आहे, त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. आता सुके मसाले टाकूया. 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेजिरे पावडर आणि 1.5 चमचा मीठ. तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व पदार्थ आपल्याला कोरडेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यात टाकूया किसलेला दुधी भोपळा आणि अर्धी जुडी मेथी स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती यात टाकूया. इथे ही वाटी छोटी पडते, त्याच्यामुळे मी मोठ्या वाटीमध्ये हे पदार्थ काढून घेतले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी ठेवलं होतं ते मी यात टाकलेलं आहे आणि इथे मला चाट मसाला टाकायचा राहून गेलेला होता, तर 1 चमचा चाट मसाला मी इथे टाकत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा थोडा पाण्याचा वापर करून थालीपीठाचं पीठ आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. हल्ली मुलांना भाकरी किंवा पालेभाज्या खायचा खूप कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने जर आपण थालीपीठे बनवून दिली तर मुले नक्कीच आवडीने खातील. इथे माझं थालीपीठाचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता याला 15 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे.
15 मिनिटानंतर हे पीठ आपले व्यवस्थित मुरलेलं आहे. आता आपण थालीपीठं तयार करूया. थालीपीठे बनवण्यासाठी एका छोट्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तिकडे तवा पण गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा गरम झाला की त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि एक गोळा तव्यावर ठेवून थोडं थोडं पाण्याचा वापर करून, म्हणजे पाण्यात हात बुडवायचा आहे आणि थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या पेपरवर पण थालीपीठ पसरवून नंतर तव्यावर टाकू शकता, पण मला हीच पद्धत योग्य वाटते आणि आता तशी मला सवय पण झालेली आहे. हाताला अजिबात चटका लागत नाही. फक्त थंड पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला असं थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे. सर्व बाजूने एकदा तेल टाकून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून 3-4 मिनिटासाठी हे थालीपीठ शिजू द्यायचं आहे. 3-4 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. सर्व बाजू मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि हलक्या हाताने थालीपीठ पलटवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. दुसऱ्या बाजूने पण तेल सोडायचं आहे आणि पुन्हा 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून पुन्हा याला पलटी करून घ्यायचं आहे. मस्त इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूने हे थालीपीठ खरपूस होईपर्यंत असं चमच्याने दाब देत भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे थालीपीठ खायला खूपच छान लागतात. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतं. अजून एक थालीपीठ तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पाण्यामध्ये हात बुडवून असं पातळसर थालीपीठ आपल्याला तव्यावरच पसरवून घ्यायचं आहे. आजूबाजूने तेल टाकायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करून यावर 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 3 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. अगोदर कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि थालीपीठ हलक्या हाताने पलटी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने पण थोडं तेल सोडायचं आहे आणि पुन्हा यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर पुन्हा पलटी करून चमच्याने दाब देऊन खरपूस होईपर्यंत आपल्याला हे थालीपीठ मस्त भाजून घ्यायचं आहे. लहान मुलांना तर काय, मोठ्यांना सुद्धा हे थालीपीठ खूपच चविष्ट आणि रुचकर लागतील. तर अशा पद्धतीने एकदा थालीपीठ नक्की बनवून बघा.
बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe मराठीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.